नमस्कार, आपण पाहताय Maharshi digital news, Mahaparv news. आपण आहोत गोरडवाडी पंचायत समिती गणात. आपल्यासोबत आहेत बाबा माने. बाबा, उमेदवारीच्या निमित्ताने एक इच्छा पूर्ण झाली.
हो, शंभर टक्के. मी तालुक्यामध्ये दहा वर्ष झालं काम करतो आहे. म्हणजे आमचे नेते उत्तमराव जानकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करतो आहे आणि गावागावात जाऊन मी पोचलो आहे. म्हणजे सामान्यातल्या सामान्य व्यक्तीपर्यंत, तरुणापर्यंत जाऊन पोचलो, त्यांच्या अडीअडचणी सोडल्यात. आणि माझी इच्छा होती की मला जिल्हा परिषदची उमेदवारी मिळावी, पण ठीक आहे, कुठं तर पुढे मागं सरावं लागतं. आमचे बंधू मांडवे जिल्हा परिषद गटामध्ये उभा आहेत, त्याच्यामुळे मला पंचायत गोरडवाडी पंचायत समिती गणातून उमेदवारी मिळाली.
उमेदवार उमेदवारीची इच्छा पूर्ण झाली, पण विजयाची इच्छा पूर्ण करायसाठी कसा प्रयत्न चालू आहे?
तसं सांगायचं म्हणलं तर मी दहा वर्ष झालं काम करतो आहे, त्यामुळं सामान्यातला सामान्य, गरिबीतला गरीब व्यक्ती जो आहे त्यांच्यापर्यंत जाऊन मी पोचलो आहे. त्यांची छोटी मोठी कामं केलीत मी, त्यांच्या सुखादुःखात मी कायम राहिलो आहे. आणि त्यामुळे मला खात्री आहे की हे जे लोक आहेत ते मला कधीच सोडणार नाहीत. अगदी चांगल्या फरकानं मला निवडून देणार.
हा तुमचा बालेकिल्लाच आहे. विरोधकांचं कसं आव्हान आहे?
आता तसं सांगायचं म्हणलं तर मी माझं गाव मूळ गाव कनेर आणि मी या गोरडवाडी पंचायत समिती गणामध्ये उचलून उभा राहिलो आहे.
हं. बर.
पण माझं जे संबंध आहेत लोकांशी, हे एक जिव्हाळ्याचं नातं आहे.
हं.
त्यामुळं मला विरोधक कोण आहेत हे विषय सोडून द्या, पण मी चांगल्या मतानं निवडून येणार. मला आव्हान वगैरे काही नाही. आमचं एकच टार्गेट आहे, हे ज्या माळशिरस तालुक्यामध्ये जे भीडची प्रवृत्ती फोफावली त्या प्रवृत्तीला संपवायचं.
हं.
अनेक लोक भाषणामध्ये उल्लेख करतात की ही व्यक्ती बाहेर गेला पाहिजे, पार्सल पाठवायचं. पण मी सांगतो ह्याला पाठवायचं नाही, इथं ठेवायचं. कारण राजकारण काय असतं, समाजकारण काय असतं, लोकांना त्रास काय असतो, लोकांना त्रास कशा पद्धतीने दिला, ह्याची परतफेड सगळं करणार मी.
परंतु ह्याच पार्सलवाल्यांनी तुमच्यावर काल परवा टीका केल्याचं आम्हाला ऐकण्यात आलं. काय नेमकं त्याला उत्तर कसं असेल?
आता खरं तर माने कुटुंब म्हणजे त्याला अगदी सहजासहजी फिरताना सुद्धा दिसते आणि त्याला झोपेतसुद्धा स्वप्न पडते ते की बाबा माने, गौतम माने ही जर निवडून आली तर आपलं काय.
त्यांना त्याला भीती आहे, कारण त्याला माहीत आहे की आपण चुकीचं वागतोय आणि जिथं जिथं चुकीचं वागतोय तिथे तिथं ही ठामपणे त्याच्या मागं उभं राहणार. आणि आपल्याला जिथं जिथं आपण लोकांना त्रास देतोय त्या ठिकाणी ही येऊन अगदी छाताडाला धरून कपडे काढून मारायला सुद्धा भेणार नाहीत, हे त्याला माहीत आहे. आणि ओपन चॅलेंज सांगतो, ही लोकांना जे त्रास देतोय, अनेक लोकांची घरं उद्ध्वस्त केलीत, भावाभावामध्ये भांडणं लावलेत, काळ असतो तो काळ त्याचा संपला आहे. त्यामुळं त्याला अशा वागणुकीला, अशा प्रवृत्तीला आम्ही आम्ही सगळं सर्व लोक आहेत, म्हणजे माझ्याबरोबर पाचशे हजार तरुण आहेत की त्यांनीच मला या न पंचायत गोरडे पंचायत समिती गमा गणामध्ये उमेदवारी दिली. की
पण आपण हे जरी खरं असलं तरी दुसरीकडे त्यांच्या पक्षाचे प्र पक्षप्रवेश बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतात, मग हे काय आहे नेमकं?
तुम्हाला सांगतो, पक्षप्रवेश आज तुम्ही सहा महिने झालं बघताय, ज्यांनी ज्यांनी पक्षप्रवेश केले त्याच्या मागची जी लोक आहेत ते ते सगळे आमच्याबरोबर आहेत. तुम्ही बघा, त्यांनी प्रवेश केलेले लोक फोटो असतील त्यातला तेवढं ज्याने प्रवेश केला प्रमुख आहे तेवढाच राहिला आहे.
हम्म, हम्म.
मागची सगळी जी जनता आहे, ज्यांनी ज्यांनी प्रवेश केलेत ते सगळी लोक म परत
बर आहे तर
जानकर साहेब मोहिते पाटलाच्या गटाबरोबर आहेत.
मग जनता आहे तिथंच आहे, नेते फक्त काय ठराविक तिकडे गेलेत असं म्हणा.
नेते गेलेत, पण कशासाठी गेलेत?
हं, ते महत्त्वाचं आहे.
आता त्यांना चहा पाण्याची सवय लागली, काहीतरी मिळेल, पण ह्यो बी हुशार गडी आहे, ते नुसतं तुकडा टाकतोय, पण त्याला त्या तुकड्यापर्यंत सुद्धा पोचून देत नाही.
बर हं. बर
कसं असतं, आपण आप आपल्या घराच्या समोर अनेक, आता ते उल्लेख करत नाही मी, येतेत, पण आपण काय करतो,
श्वान फिरतात. हं. एक तुकडा टाकून समाधानी करतो.
तुकडा टाकतोस, समाधान करतो. पण विषय कसा आहे, हे गडी तुकड्यावरच आहे सगळं, त्यामुळे तुकडा जास्त दिवस पुरणार नाही. येणाऱ्या काळात ते सगळं गडी परत इकडे येणार आहेत.
मग खासदार साहेबांनी जो नारा दिलाय सुपडा सापचा, होईल यशस्वी?
मी शंभर टक्के खात्री देऊन सांगतो, कारण मी अगदी माझ्या पंचायत समिती गणातच नाही तर अगदी तालुकाभर फिरलो आहे,
बरोबर.
पण प्रत्येकाच्या तोंडात एकच आहे, ही प्रवृत्ती बाहेर लावायची आहे. ही जी माळशिरस तालुक्यावर भाजपवाल्यांनी भाजपवाल्यांची अवलाद लाभली, ह्या असल्या घाणेरड्या अवलादीला त्याला इथं थरा देऊन द्यायचं नाही.
हं, हं, हं.
पण माझं तर मत असं आहे, तो हितच राहिला पाहिजे, मला त्याला समोर समोर सामना करायचा. आणि मग आमचे विरोधक दुसरे कोणीच नाही, खरा विरोधक तेच आहे.
बरोबर.
कारण त्यांनी जे आज गोरगरिबांना त्रास देण्याचं काम चालू केले, या माळशिरस तालुक्यामध्ये नव नंगा नाच के केला आहे.
त्याला हितच उत्तर द्यायचं.
आता दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे की चिन्ह नवीन आहे आपल्याला. आता आता तुमच्या मतदारसंघात तुम्ही आतापर्यंत काम केलं असेल जानकर साहेबांबरोबर, मोहिते पाटलाबरोबर, हे शिवसेना चिन्ह नवीन, हे मतदारांपर्यंत कसं पोहोचवत आहे आणि त्यासाठी काय आता तुमचा प्रोग्राम आहे?
खरं तर उत्तमराव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी कार्यकर्ता म्हणून काम केलं, आज बी कार्यकर्ता आणि पुढे बी त्यांच्याबरोबर कार्यकर्ता म्हणूनच राहणार. आज एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाची उमेदवारी मला मिळाली. या मतदारसंघामध्ये चिन्ह नवीन आहे, पक्ष नवीन आहे, पण माणूस तेच आहे. त्यामुळे ते माणूस बघूनच मतदान करणार. बाबा माने हाच पक्ष, हाच चिन्ह त्यांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे जरी चिन्ह नवीन असेल, थोडा वेळ लागला तर बाबा माने बघूनच ते पुढं बटन दाबणार आहे. त्यामुळे मला कोणतीही शंका नाही.
तुमच्या उमेदवाराविषयी सांगा आणि तुमच्या मतदारसंघाच्या विजनविषयी सांगा. काय डोक्यात संकल्पना आहे तुमच्या, आता तुमच्या लोकांची काय कामं करण्याचे?
खरं तर मी उमेदवार नाहीच, आमची मिसेस रेश्माताई माने ही उमेदवार आहेत.
बरोबर.
परंतु ते जरी नवीन असल्या तरी मी खूप काम केले लोकांसाठी. ह्या मतदारसंघामध्ये तुम्हाला माहीत आहे, मागच्या तीन महिन्यापूर्वी उत्तमराव जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली निरादेवधर संघर्ष पदयात्रा काढली होती.
हो.
कारण ह्या लोकांना खूप त्या पाण्याची गरज आहे. कारण गेली चाळीस वर्ष झाले हे धरण बांधून, त्या धरणात हक्काचं म्हणजे तीन टी एम सी पाणी या बावीस गावांच्या शेतकऱ्यांचं आहे हक्काचं, ते पाणी मिळाल्यासाठी आम्ही सात दिवस पदयात्रा काढली, अगदी पायी चालत.
बरोबर.
म्हणजे आम्ही संघर्ष करतो लोकांसाठी, जनतेसाठी.
बरोबर.
ही एक सुरुवात आहे. पण येणाऱ्या काळात जे नि निरा देवधरचं पाणी आहे ते पाणून पाणी आणून देण्याचं आमचा संकल्प आहे.
आपण पण पंचायत समिती हा एक स्थानिक असतात गोष्टी, सर्वसामान्याच्या अडीअडचणी असतात, त्या सर्वसामान्य लोकांसाठी काय वेगळी संकल्पना आहे का, किंवा त्यांच्यापर्यंत गल्लीबोळातील गोष्टी असेल, अडीअडचणी असतील, त्या सोडवण्यासाठी कसा प्रयत्न?
शंभर टक्के तुमचं बरोबर आहे. पंचायत समितीमध्ये काय नसतं, किती छो छोट्या छोट्या योजना असतात. कुठं शिलाई मशीन मिळते, ताडपदरी मिळते, कुठं शेती आवश्यक अवजारे जे असतात ते योजना, ती काही योजना म्हणजे छोटी योजना आहे. पण आज जे आम्ही एकनाथ शिंदे साहेबाच्या पक्षाच्या धनुष्यबाण चिन्हावर उभा आहे,
बरोबर.
एकनाथ शिंदे साहेबाचा आज सरकारमध्ये ते आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, आणि त्यामुळं ते अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे, ते कामाची व्यक्ती आहे.
उपमुख्यमंत्री
आणि ते म्हणजे तळागाळात सर्वसामान्य सामान्य जे त्यांचा कार्यकर्ता आहे शिवसेनेचा, त्याला ताकद देतात आणि तोच कार्यकर्ता बाबा माने. त्यामुळे आज पंचायत समिती सदस्य तर मी होणारच आहे, पण मला खात्री आहे की ते या मतदारसंघामध्ये म्हणजे जिल्हा परिषद गट असू द्या, पंचायत समिती गण असू द्या, जे सर्वसामान्यातले जे गल्लीबोळातले तुम्ही म्हणला आता जे काम आहेत छोटी छोटी, कोणाचे पाण्याचा प्रश्न असेल, रोडचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, हे प्रश्न शंभर टक्के मी सोडवणार.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर,
कारण तेवढी मला खात्री आहे की ते मला ताकद देणार आहेत.
अगदी बरोबर.
माझं तसं बोलणं झालं आहे आणि आमदार साहेब खासदार साहेब आहे आमच्या पाठीमाग तर आहेतच, पण सत्तेत आहे आम्ही, काम विकास शंभर टक्के करणार आम्ही.
पण तुमचे विरोधक म्हणले एक रुपयाचाही निधी मिळू देणार नाही.
हां ठीक आहे, आता शेवटी ते आपण बघतोयच. हे नुसतं बोल बच्चन आहे, माझे आमदार आहे नुसतं बोल बच्चन आहे, त्याला फक्त बोलायचं काम करतो. पाच पैशात निधी मिळवून दिलं नाही म्हणलं, धैर्यशील भाईंनी रात्री भाषण केलं मांडव्यामध्ये, अनेक कोटीचा निधी आहे माळशिरस तालुक्यामध्ये आमदार साहेबांनी दिला, त्याचं कुठं गेलं पाच पैसे आणि काय केलं, आणि त्यालाच निधी नाही, त्याला निधी कुठून द्यायचं? पडी काय गडी, लोकसभेला पडला, विधानसभेला पडला, अकलूजची नगरपालिकेतला तो दारुण पराभव झाला, आणि आता पंचायत समिती जिल्हा परिषद तर अठरा झिरो आणि नऊ झिरो होणार आहे, अगदी सपडा साफ होणार आहे. अगदी मी काय भविष्यवाणी सांगत नाही, पण जनताच सांगते, लोकच सांगते ती की ही अवलाद आपल्याला नकोच, कारण त्यामुळे लोकांना खूप त्रास झाला.
बरोबर. शेवटी जाता जाता जनतेला तुमच्या मतदारसंघातल्या काय आव्हान असणार आहे, काय बघून त्यांनी मतदान करावं तुम्हाला?
शंभर टक्के तुमचं बरोबर आहे. जनतेला माहीत आहे किंवा तरुणांना माहीत आहे की बाबा माने हा लढणारा कार्यकर्ता आहे, सर्वसामान्याच्या सुखादुखात येणारा कार्यकर्ता आहे, छोटी मोठी कामं करणारा कार्यकर्ता आहे. रात्रीच्या बाराला जरी फोन केला तर तो आपला फोन रिसीव्ह करून आपली अडचण सोडवतो, ही त्यांना खात्री आहे. आणि त्यांना माहीत आहे आज राजकारणात जरी हा युवा तर चेहरा नवीन असला तर ही कामाचा माणूस आहे, आपल्यासाठी पळणार आहे. आणि मी शंभर टक्के त्या लोकांचा विश्वास घात करणार नाही, त्यांना विश्वासानंच वागवणार आणि शंभर टक्के जे जे काम आहेत ते पूर्णपणे ताकदीनं करणार.
नक्कीच आबा, आमच्याकडून तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा आहे. होते आबासाहेब माने, बाबासाहेब माने यांनी सांगितलं, विरोधक किती जरी भूलथापा देत असला तरी मतदार हा आमच्या बाजूनेच उभा राहील. चिन्ह जरी नवीन असलं तरी चेहरा बघून आणि आमचं काम बघून लोक आम्हाला शंभर टक्के मतदान करतील. माझे सहकारी अमित गदादेव, समीर तांबळीसह Sagar Kharat, Maharshi digital news, Mahaparv news, Gordwadi.